हॅलो, गुड मॉर्निंग गाईज. आज पुन्हा एकदा मी चाललो आहे सखा माझा पांडुरंगच्या सेटवर. तो सकाळी सकाळी बजरंगबलीचा आशीर्वाद घेऊन मी बसलो बसमध्ये. आज सकाळी लवकरचे रिपोर्टिंग असल्यामुळे बसमध्ये मला काही गर्दी मिळाली नाही, त्यामुळे मला थोड्या वेळानंतर बसायलासुद्धा जागा मिळाली. आणि त्यानंतर मी गेलो सुतारवाडी स्टुडिओला. त्या स्टुडिओला गेल्याच्यानंतर मी बघितलं, मी थोडा लेट झालो असल्यामुळे काम चालू झालं होतं. मी पटापट कॉस्ट्यूम चेंज करून रेडी झालो आणि त्यानंतर बघितलं इथे टेक चालू होते. उत्कृष्ट लावणी डान्सर आणि ॲक्टर माया जाधव मॅडमचे, आणि या वयातही ते एवढं सुंदर आणि अप्रतिम काम करतायत, तर त्यांच्याकडनं भरपूर गोष्टी शिकायला मिळतात. त्यानंतर आम्ही गेलो जेवायला. पोटभर जेवल्यानंतर आमचे सीन सुरू झाले आणि सीनमध्ये मला संत्याचा रोल होता. सो पुढे बघा तुम्ही, छोटासा रोल मी केला आहे.
ए संत्या, इकडे ये. त्या दगडू लवंडीवाल्याकडे जा. त्याच्याकडून, सॉरी सॉरी.
अशा प्रकारे मायनर मिस्टेक जरी झालं तरी रिटेक घ्यावा लागतो. रिटेक तुम्ही बघा.
अरे इकडे ऐक, दगडू लवंडीवाल्याकडे जा आणि त्याच्याकडून आयडिया घेऊन ये रे. हा? नाही दिले तर त्याला सांग, दरबारातली माणसं येणार आहेत. काय समजलं? जा लवकर.
त्या सीननंतर जास्त काही झालं नाही. आमचा फायनल झाला पॅकअप. पॅकअप झाल्याच्या नंतर मी निघालो घरी. पूर्ण सेट झाला आहे खाली. आणि सखा माझा पांडुरंग मालिका नक्की बघत राहा. आणि तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.